गाजर हलवा तर काय सगळेच बनवतात, त्यात काय नवीन. पण 90% जास्त लोक गाजर हलवा बनवताना काही चुका करतात की ज्यामुळे त्यातलं सगळं जीवनसत्व नष्ट होतं. हेच आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथं घेतलेले आहे गाजर. गाजर मी छोट्याच आकाराचे इथं घेतलेले आहे. तर गाजर कुठलेही घ्या, काहीही प्रॉब्लेम नाही. तर यानंतर आपण याची सालं काढून घेऊया. सालं काढणं खूप महत्त्वाचं आहे गाजर हलव्यामध्ये. तर याची सगळी सालं आहेत ती काढून घ्यायची, त्याच्यामुळं गाजर छान टवटवीत दिसतात आणि चवीलाही गाजर हलवा छान होतो, लाल रंगाचा सुद्धा होतो. तर याची या प्रकारे सगळी सालं जी आहेत ती काढून घ्यायची आणि काढल्यानंतर गाजर असा टवटवीत दिसतो. तर या पद्धतीनं मी सगळे जे गाजर आहेत त्याची सालं काढून घेणार आहे. गाजरचे सगळे सालं काढल्यानंतर आता आपण गाजर पूर्ण एका खिसणीने खिसून घेणार आहोत. तर या पद्धतीने जाड भागाची खिसणी घ्यायची आणि तिने सगळे गाजर आपण खिसून घेणार आहोत. तर असा गाजरचा हलवा केल्यानंतर गाजरचा हलवा झटपट बनतो, चवीलाही खूप सुंदर आणि चविष्ट लागतो. तर त्यानंतर या प्रकारे गाजराचा खीस तयार होतो आणि आपण आता याच पद्धतीनं सगळ्या गाजराचा खीस तयार करून घेऊया. तर कुकरमध्ये जेव्हाही आपण हलवा बनवतो तेव्हा मात्र त्याचं जीवनसत्व नष्ट होतं आणि त्यामधला गाजरचा हलवा अजिबात चवीला चांगला जरी लागला तरी मात्र जीवनसत्व पूर्ण कमी होतात. त्यामुळे हाताने असा किसूनच गाजरचा हलवा बनवायचा आणि शक्य असल्यास एखाद्या कढईमध्ये किंवा उघड भांड्यातच गाजर हलवा बनवायचा. त्यानंतर मी सगळे गाजर इथं किसून घेतले. आज आपण गाजरचा हलवा बनवताना यामध्ये खवा, मावा किंवा मिल्क पावडर असं काहीही वापरणार नाही आहे. तर सगळे जे गाजर आहेत ते मी या पद्धतीनं इथं खिसून घेतले आणि 1 किलो गाजराचं आज आपण इथं प्रमाण बघणार आहोत. तर सगळे गाजर मी इथं खिसून घेतले. यानंतर एक कढई घ्यायची आणि त्यामध्ये तूप घालून घ्यायचं. तर 2 चम्मच मोठे मी इथं तूप वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तूप कमी अधिक करू शकता. त्यानंतर गाजर जे किसलेले होते आपण ते पूर्ण यामध्ये टाकून घेऊया आणि याला व्यवस्थित 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. खूप जास्त इथं गाजर परतण्याची अजिबात गरज नाही. तर आपण फक्त इथं 2च मिनटं याला वर खाली करून परतून घेणार आहोत. आता आपण यामध्ये दूध ॲड करून घेणार आहोत. तर अंदाजे 3 वाटी मी इथं दूध वापरलेलं आहे, पाव ते 1.5 पाव दूध. तर पूर्ण जे गाजरचा किस आहे तो दुधामध्ये डीप करून घ्यायचा आणि आपण याला झाकून ठेवणार आहोत 10 ते 15 मिनिटांसाठी. तर एक वाफ काढल्यानंतर याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तर मिक्स झाल्यानंतर गाजर हलवा थोडा कमी होतो आणि दूध जेव्हा आता यामध्ये दुधामध्ये शिजतो तेव्हा हा कमी कमी व्हायला सुरुवात होतो. तो मध्ये मध्ये चेक करत राहायचं आणि गाजर हलवा झाकून आपल्याला हे शिजवत राहायचं आहे. अगदी 15 मिनिटात आपला गाजर हलवा छान शिजतो. ही प्रोसिजर करताना तळाशी न लागावा यासाठी मध्ये मध्ये चेक करत राहायचं. यानंतर मी काही कट केलेले काजूसुद्धा यामध्ये घालून पूर्णपणे मिक्स करून घेणार आहे. तर काजूसुद्धा छान आपले मऊसूत असे गाजरच्या हलव्यामध्ये होतात, म्हणूनच मी सुरुवातीला सुद्धा यामध्ये टाकून घेतले. तर यानंतर 15 मिनिटं आपल्याला याला झाकून छान शिजवून घ्यायचं आहे. 15 मिनिटानंतर आपण यामध्ये साखर ॲड करणार आहोत. तर याला 10 ते 15 मिनिटं झालेली आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये साखर ॲड करू शकता, पण 1 किलोसाठी मी अंदाजे 1.5 वाटी साखर इथं वापरलेली आहे. तर यानंतर साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि मिक्स झाल्यानंतर याला पुन्हा आपल्याला 10 ते 15 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीनं अगदी सोप्या पद्धतीनं मी काहीही खवा, मावा किंवा मिल्क पावडर न घालता आज हा इथं गाजरचा हलवा बनवलेला आहे. तर या अगदी सोप्या पद्धतीनं गाजराचे कुठलेच जीवनसत्व कमी न करता आपण हा गाजरचा हलवा तयार करून घेणार आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीनं मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा व तुम्ही कुठल्या भागातून हा व्हिडिओ पाहत आहे ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तर यामध्ये विलायची पावडर ॲड करायचं आणि तुम्ही बघू शकता 15 मिनिटात अगदी आपला झटपट तयार होणारा कुठलेही खवा मावा न घालता तयार केलेला गाजर हलवा इथं तयार झालेला आहे. अगदी छान रसरशीत अगदी मऊसूद असा गाजरचा हलवा अगदी 15 मिनिटात आपला इथं तयार होतो. तर मी त्याला एका कटोरीमध्ये काढून घेत आहे. थोडासा ओलसर असा गाजरचा हलवा हा इथं राहू द्यायचा आणि त्यानंतर अगदी एका वाटीमध्ये मी काढून त्याला काजू टाकून छान इथं एका प्लेटिंग केलेली आहे. तर अगदी मऊसूद असा गाजरचा हलवा इथं तयार झालेला आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.